हो, सॉरी सॉरी, काय झालं?
असं काय करू नका, थांबा.
अहो, मला सांगा, ही लोक अशी काय करतात मग?
असं काय करू नका.
हो, तू नका का बसावं. काय करा? आपलं उगाच सहनशीलता आमचं बघू नका बघा.
तुम्हाला सांगितलं कसं करा.
तुमचं जो असेल ते.
हा, काय असेल करा इकडे आंदोलन.
मग हे आंदोलनच आहे की हो. खोत मामा, खोत मामा, सांगितलं ना आता तुमचं तिकडे चालू चला.
हे दुसरं काय आंदोलन आहे की? हे आंदोलन आहे की हो. दुसरं काय, हे आंदोलनच करणार आम्ही.
साहेब, एक काम करा.
एवढं करून जर तुमच्या कळत नसेल बाकी
कोणतरी बोलवून घ्या ना. अजून येत नाही ते प्रत्येक वेळी आधी पुन्हा नोटीस काढणार. सगळ्या गोष्टी तुमच्या समोर झाल्या, तुम्हाला सगळं माहिती आहे.
अण्णा देतो, थांबा.
सगळ्या तुमच्या समोर झालं हे तुम्हालाही माहिती आहे. एक पण अधिकारी यायला लागलाय काय सांगा?
आता आपला तर प्रयत्न तुम्हाला माहिती आहे.
नाही, सारखं आम्हाला
तुम्ही करा लागलाय. साहेब, हे काय आता रात्री साहेब नोटीस लागल्यात काय? रात्री नोटीस लागल्यात आणि आज सकाळी म्हणतात काढतात.
नव्ह, सारखं आम्हाला बी
चितळे साहेब अजून तरी आला पाहिजे का नाही? आले पाहिजे का नाही सांगा? आले पाहिजेत का नाही? एक तरी उत्तर द्यायला इथं कोण आहे काय? एक तरी येतोय काय?
आम्ही मूर्ख.